दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्व शासकीय नियम धाब्यावर बसवून कॅन्सरसारखा दुर्धर रोग पसरवणारे मांगूर माशांची खालापूर तालुक्यातील धामणी गावात खुलेआमपणे पैदास होत होती. यावर कोणाचंही बंधन नसल्याचं दिसून येत होतं. संबंधित शासकीय अधिकारी वर्गाला हे मासे व्यावसायिक जुमानत नसल्याची तक्रार पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी वारंवार केली होती. महाराष्ट्रात मांगूर माशांचं प्रजनन, पालन आणि वाहतूक विक्रीवर बंदी असताना खालापूर तालुक्यात मांगूर माशांचं संवर्धन मोठ्या प्रमाणात सुरू होतं. मानवी आरोग्य आणि पर्यावरणालाही अपायकारक असणाऱ्या या माशांचं पालन आणि विक्री विरोधात अरुण जाधव यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर पोलिसांनी 2 ते 3 टप्प्यात कारवाई केली. मात्र गुन्हे दाखल करूनही बिनधास्तपणे मांगूर संवर्धन सुरूच असल्याचं चित्र आहे. दरम्यान बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी खालापूर तालुक्यातील धामणी या ठिकाणी विदेशी थाई मांगूर पालन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. त्यावेळी 10 टन मांगूर मासे जप्त करून जेसीबीनं खड्डा खणून त्यांना मातीत गाडण्यात आलं. याप्रसंगी रायगड मत्स्य विभाग सह आयुक्त संजय पाटील, कर्जत पाटबंधारे उपविभागीय अभियंता भारत गुंटूरकर, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी उत्तम माने आणि तक्रारदार आणि पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरुण जाधव आदी उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.